हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण घरच्या साहित्यापासून बनणारी स्वीट डिश म्हणजेच गुलगुले. ही रेसिपी मी माझ्या मम्मीकडून शिकली होते, आज तुमच्यासोबत शेअर करते. तर चला रेसिपी बघूया. त्यासाठी घ्यायचं गव्हाचं पीठ आणि गूळ. तर चला मग आता मेजरमेंटनुसार घेऊ. तर त्यासाठी घ्यायचं दोन कप गव्हाचं पीठ, त्याच कपाने एक कप गूळ, त्याच कपाने एक कप पाणी घ्यायचं. हे ठेवून द्यायचं गॅसवर आणि गूळ आपल्याला गॅसवर विरघळून घ्यायचा आहे. व्यवस्थित त्या पाण्यामध्ये मिक्स करून वि गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा. आणि इथं माझा आता गूळ पूर्णपणे विरघळला होता आणि याला आता थंड करून घ्यायचं. थंड झाले की आपल्या चहाच्या गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे जो गुळामध्ये कचरा असतो तो निघून जातो. असं पूर्ण मी इथं चहाच्या गाळणीने गाळून घेतलं आणि तुम्ही बघू शकता थोडासा गुळामध्ये कचरा होता तो निघून गेला. आणि नंतर आपल्या गव्हाच्या पिठामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा तो घालायचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा सर्व पिठामध्ये. आणि सर्व असं मिक्स झाल्यानंतर आपलं जे गुळाचं आपण पाणी केलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं. असं सर्व पाणी त्यात थोडं थोडं घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आपल्याला याच्यात गोळे नाही होऊ द्यायचे पिठामध्ये, म्हणून असं थोडं थोडं करून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं. आणि असं सर्व असं गुळाचं पाणी मी पिठात टाकून दिलं आणि आता इथं बॅटर रेडी व्हायला लागलं होतं आपलं. आणि पूर्णपणे असं बॅटर रेडी झालं आपलं आता गुलगुल्याचं. नंतर छान त्यावर दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे आपले गुलगुले चांगले फुलतील. दहा मिनटानंतर आता आपले गुलगुल्याचं पीठ इथं रेडी झालं होतं. इकडे ठेवायची कढाई, त्यात घालायचं तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं. आणि आता आपल्या इथं तेल पण गरम झालं होतं. आणि असे छोटे छोटे गुलगुले त्याच्यात सोडायचे. तुम्ही कोण कोणत्या पण आकारामध्ये करू शकतात. मी इथं गोल आकारामध्ये केले होते. छान असे टंब फुगून आले होते. आणि गुलगुले हे मंद आचेवर होऊ द्यायचे, म्हणजे आतमध्ये कच्चे राहणार नाही म्हणून. आणि सर्व असे मी परत हळूहळू सर्व गुलगुले इथं तयार करून घेतले होते. छान मंद आचेवर होऊ द्यायचे, म्हणजे सोनेरी कलर येतो आणि आतमध्ये जाळीदार बनतात आणि कच्चे पण राहत नाही ते, म्हणून असं मंद आचेवर होऊ द्यायचे.
आणि छान असे सर्व असे टंब माझे गुलगुले इथं फुगले होते आणि सर्व असे मी इथं करून घेतले. आणि नंतर आपले गुलगुले इथं तयार झाले होते सर्व करून. आणि हे मी नागरपंचमी स्पेशल केले होते. आणि एक गुलगुला इथे मी तुम्हाला फोडून पण दाखवणार. छान असं आतमध्ये जाळी आली होती आणि कच्चे पण नाही राहिले आणि खायला पण खरंच छान झाले होते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.